नमस्कार मित्रांनो, Irwin Times आपलं स्वागत. सांगली जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच तापली आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या आठ नगरांवर खिळलंय. कोण जिंकणार, कोणाची प्रतिष्ठा पणाला लागणार, आजच्या व्हिडिओत याच राजकीय महाभारताचा आढावा घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. सांगली जिल्ह्यात उरण, ईश्वरपूर, विटा, आष्टा, तासगाव, जत, पलूस या सहा नगरपरिषद आणि शिराळा नगरपंचायत, आटपाडी नगरपंचायत या दोन नगरपंचायतींसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. एकवीस नोव्हेंबरपासून अर्ज माघारीनंतर प्रचाराला जोरदार वेग आलाय. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आणि स्थानिक नेते प्रचारासाठी रान उठवत आहेत. भव्य रॅली, कोपरा सभा, जनसंवाद, घरदारे मोहीम सुरू असून सर्वत्र विजयी होण्यासाठी संघर्ष चाललाय. आणि लक्षात ठेवा, रविवार संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच अधिकृत प्रचार करता येणार आहे. म्हणून पुढील चार दिवसात प्रचाराचा कळस गाठण्यासाठी सर्व पक्ष झटत आहेत. प्रचार जसा जसा वाढतोय तसं तसे आरोप, प्रत्यारोप, आश्वासने, टोमणे आणि ताकद प्रदर्शन यांची मालिका रंगली आहे. पक्ष म्हणतायत आमचा उमेदवारच विकास करेल, आम्हीच या शहराला बदलू. मतदार राजा आपल्या बाजूनं कसा झुकेल यासाठी सर्व स्ट्रॅटेजी वापरली जाते. ही निवडणूक फक्त नगर परिषदांची नाही, मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. जयंत पाटील, डॉक्टर विश्वजित कदम, गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, रोहित पाटील, सत्यजित देशमुख, विक्रमसिंह सावंत, मानसिंगराव नाईक, शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय पाटील असे असंख्य बडे नेते मैदानात उतरले आहेत. येत्या काही दिवसात राज्यातील आणखी मोठमोठे नेते सांगली जिल्ह्यात प्रचारार्थ दाखल होणार आहेत. कागदावर जरी महायुती आणि महाविकास आघाडी असली तरी प्रत्यक्षात बहुतेक ठिकाणी सोयीस्कर आघाड्या आणि स्थानिक समीकरणं दिसत आहेत. कुठे राष्ट्रवादी एकत्र, कुठे भाजप सेना एकत्र, कुठे स्वतंत्र पॅनल, कुठे तिरंगी लढत, कुठे थेट महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. मतदारांसमोर पर्याय खूप आणि तोल सांभाळणं कठीण अशी परिस्थिती आहे. एकूण मतदार आहे दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे सत्याहत्तर. निवडून येणारे नगरसेवक एकशे एक्क्याऐंशी. एकशे सात प्रभागामध्ये दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्र आहेत. आता अवघे काही दिवसच उरलेत आणि पाच डिसेंबर नंतर स्पष्ट होणार कोण जिंकणार, कोण पराभूत होणार आणि कोणाची राजकीय ताकद किती. या निवडणुका सांगली जिल्ह्यासाठी अत्यंत ऐतिहासिक ठरणार आहेत. शेवटी मतदारांचाच कौल अंतिम असणार आहे आणि याच निर्णयाची सर्वांना प्रतीक्षा आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.